हे जे मंदिर आहे याच्याबद्दल काही माहिती देऊ शकताल?
हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव ज्यावेळेस अज्ञातवास, अज्ञातवास म्हणजे रात्री फिरायचं, दिवसा गुफेत जाऊन राहायचं. पांडवांनी कोरलेलं मंदिर आहे. ही चौरस पिंड आहे, स्वयंभू आहे. भगवंताची निर्मिती असल्यामुळे दोन नंदी आहेत. पलीकडला नंदी सत्ययुगापर्यंत आपल्या सोन्याचे नाणे देत होता. कलियुगाच्या सुरुवातीला एका बाईन गेल्यापासून गारा झाल्या तिथं. आणि ही पुढे दाखवली शंकराचं तांडव नृत्य. इकडल्या बाजूला गणपती अष्टसिद्धी आणि पुढे जय विजय द्वारपाल. ही काळी जी मूर्ती दिसते ना ती भैरवनाथ, पण लोकांनी शनी केलं. ही कुलूप लावलेलं आहे ना, तिथे पाण्यात टाकायचं. 250-300 फूट लांब आहे.
हे जे इथं हे समोरचे जे ते टाके पाण्याचं.
हां हां समोर हा टाके. वर एक खोली, त्याला सीताची नाणी म्हणतात.
हां.
आणि हा टाका बाहेरून दिसतो आपल्याला.
हे जे टाकं आहे ते बाहेरून त्या बाजून थोडंसं तोंड येते.
हां हां बाहेरून त्या बाजूला हा तिथून दिसतं, पाणी काढायला वगैरे जागा आहे.
बरोबर. 250 ते 300 फूट लांब आहे.
300 फूट लांब आहे.
बरं बरं बरं.
अशी काही आहे भगवंताची माहिती. बाहेर गंगा आणि यमुना आहे. गंगेच्या पायाखाली मगर आहे.
हां
मगरीने बाळ गिळलेलं आहे. इकडे यमुना, यमुनेच्या पायाखाली सुसर आहे.
हां.
वर एक खोली, त्याला सीताची नाणी म्हणतात. पूर्वीच्या काळात शिवाजी महाराजांचं भुयारी मार्ग आहे.
हां
इथून नगरची टेरणी करायची पूर्वीच्या काळी.
हां.
अशी काही भगवंताची माहिती.
बरं बरं बरं.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे टाकळी ढोकेश्वर येथील लेणी मंदिर हे पाहण्यासाठी, जे येतं parner taluka व नगर जिल्हा येथे. लेणी खूपच अशी अप्रतिम आहे व शिवशंकरांची ही पिंड आहे. तर चला पाहूयात आपण.
आज आपण पारनेर तालुक्यामध्ये टाकळी या गावामध्ये ढोकेश्वर हे महादेवाचे मंदिर पाहायला जात आहे, जे येथे ढोकेश्वर गाव, तालुका पारनेर आणि जिल्हा अहमदनगर. हे मंदिर खूपच सुंदर आणि अप्रतिम आहे व याचे वैशिष्ट्य म्हणजे यातील लेणे जे आहेत या हिंदू लेणे आहेत व या ठिकाणी महादेवाची पिंड खूप मोठी आहे व या ठिकाणी महादेव तांडव नृत्य करताना या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. तेही आपण सर्व पाहणार आहे. त्याच्या अगोदर या ठिकाणी आपण ज्यावेळेस पायऱ्या चढून वर जातो तर सर्वप्रथम आपणाला या ठिकाणी ही समाधी अशी पाहायला भेटते, अज्ञात वीराची समाधी पाहायला भेटते व वर गेल्यानंतर डाव्या साईडला सुद्धा आपणाला एक समाधी पाहायला भेटते, ती सुद्धा अज्ञात वीराची आहे व हे सर्व पाहून आपण या लेणीमध्ये प्रवेश करतो. तर आपण याचा पूर्ण अभ्यास व माहिती घेणार आहे. हे पाहू शकतो समोरचा भाग असा आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी पार्किंगची सोय आहे अशी. नगर कल्याण रस्त्यावर नगरपासून 40 किलोमीटर अंतरावर टाकळी ढोकेश्वर गाव आहे. महामार्ग सोडून गावात जाणाऱ्या रस्त्याने गाव पार करून पुढे गेल्यावर टाकळी ढोकेश्वरची लेणी आपल्याला छोट्याशा टेकडीवर पाहायला भेटतात. लेणीपर्यंत जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. लेण्यांपासून पाऊण उंचीवर मध्ययुगात बांधलेले प्रवेशद्वार आणि त्याच्या बाजूची तटबंदी दुरूनच आपले लक्ष वेधून घेतात. केंद्रीय पुरातत्व विभागाने टाकळी ढोकेश्वर लेणी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली आहे. पुरातत्व विभागाच्या नोंदीनुसार ही शैव लेणी राष्ट्रकूटकालीन इसवी सन 5व्या शतकात ते 6व्या शतकातील आहेत. टाकळी ढोकेश्वरचे मुख्य लेणे प्रशस्त आहे. लेणीसमोर दगडी दीपमाळ आपल्याला दिसून येते. लेण्यात शिरताना दोन्ही बाजूला शालशांबिकेच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सभामंडप चार खांबावर तोललेला आहे. सभामंडपातील डाव्या बाजूच्या भिंतीवर 5 वृक्षाखाली बसलेल्या सप्तमातृका त्यांच्या वाहनासह कोरलेल्या आहेत. त्यांच्या एका बाजूला गणेशाची तर दुसऱ्या बाजूला वीरभद्राची मूर्ती कोरलेली आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूंना आयुध पुरुष मूर्ती आहे. पैकी उजवीकडील द्वारपाल नजीकची आयुध पुरुष मूर्ती पूर्णपणे भग्न झालेली आहे. मात्र डावीकडील पूर्णपणे व्यवस्थित आहे. ती आहे त्रिशूल पुरुषाची. त्रिशूल पुरुषाने हाताची घडी घातली असून मस्तकी त्रिशूळ धारण केलेले आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूस हातात फुले घेतलेल्या दोन द्वारपालांची भव्य शिल्पे आहेत. त्यांच्या डोक्यामागील प्रभामंडळ आणि त्यांच्या वर असलेल्या विद्याधर केवळ पाहण्याजोगे आहेत. सभामंडपात नंदी आहे. सभामंडप आणि अंतराळ यांना विभाजित करणाऱ्या स्तंभ चौकटीवर गजलक्ष्मी आणि उमा महेश्वर आहेत. गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणपथ कोरून काढला आहे. या प्रदक्षिणा मार्गावर एका गुहेत असंख्य शिल्पे मांडून ठेवलेली आहेत. ही गुहा लोखंडी दरवाजाने बंद केलेली असते. तसेच प्रदक्षिणा मार्गावर अनेक विरगळ शिवलिंग व मोठा नंदी ठेवलेला आपल्याला दिसून येतो. गर्भगृहात शिवलिंग आहे. मुख्य लेण्याच्या बाजूला पाण्याचे टाके कोरलेले आहे. त्यात पाणी येण्यासाठी टेकडीच्या वरपासून दगडात पन्हाळी कोरलेली आहे. या टाक्याच्या वरच्या बाजूला दुसरे पाण्याचे टाके आहे. त्याला सीतानानी या नावाने ओळखतात. या टाक्यापर्यंत जाण्यासाठी दगडात खोबण्या कोरलेल्या आहेत. लेण्याचा परिसर नीटनेटका आणि स्वच्छ ठेवलेला आहे. फुलझाडांची लागवड करून परिसर सुशोभित केलेला आहे. या ठिकाणाहून दूरवरचा परिसर पाहायला दिसतो. महाशिवरात्र श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी येथे मोठी यात्रा भरते. एका दिवसात विशेष ऐतिहासिक वास्तू पाहायची असल्यास आपण टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी हे लेणं पाहायला यावे. तसेच हे लेणं पाहून झाल्यानंतर आपण जवळच जामगावचा भुईकोट किल्ला आहे. तसेच पळशीचा सुद्धा भुईकोट किल्ला आपणाला या ठिकाणी जवळ आहे. असे हे आपण ऐतिहासिक वैभव पाहू शकतो. ही पाहू शकतो समोरच्या बाजूस भव्य दिव्य असणारी नंदीची मूर्ती आपणाला पाहायला भेटते व ही मूर्ती पाहून आपण आता पुढील जे महादेवाची पिंड आहे त्या ठिकाणी आपण येत आहे. हे पाहू शकतो, खूपच मोठी असणारी ही महादेवाची पिंड आपणाला लक्ष वेधून घेते. अशा या ऐतिहासिक ठेवाला प्रत्येकाने भेट द्यावी हीच एक अपेक्षा आहे.
या ठिकाणी या आत आल्यानंतर पाणी ठेवण्यासाठी किंवा अन्य वस्तू ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा अशी केलेली आहे. हे या ठिकाणी छोटंसं भुयार आपणाला पिंडीच्या बाजूला पाहायला भेटते. आता आपण बाकीचे या ठिकाणी जे जे काही अवशेष आहेत किंवा विरगळ या पाहू शकतो. अशा ऐतिहासिक वास्तू पाहत पाहत आपण पुढील बाजूला जाणार आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विरगळ व देवदेवतांच्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा या ऐतिहासिक वारसामध्ये आज आपण आलो हे पाहू शकतो. आता या ठिकाणी महादेवाचे त्रिशूलधारी रूप असणारे या ठिकाणी मूर्ती आपणाला या ठिकाणी कोरलेली पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर आणि विलोभनीय ही मूर्ती आहे.
त्या ठिकाणी एक नागगळ आहे व या ठिकाणी एक नागगळ महादेवाचं बरोबर मध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे.
आपण मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर या ठिकाणाहून पाहिलं तर आपणाला दोन्ही बाजूला दोन द्वारपाल पाहायला भेटत आहेत व मधोमध आपणाला महादेवाची पिंड पाहायला भेटत आहे. लेणी परिसर पाहिला तर असा मोहक आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अशी दगडामध्ये कोरलेली कलाकुसर या ठिकाणी पाहायला भेटत आहे. अभ्यासपूर्ण जर आपणाला या ठिकाणी करायचा असेल अभ्यास लेण्यांवर तर या ठिकाणची जागा सर्वात सुंदर म्हणावी लागेल.
या ठिकाणी पायऱ्या पाहू शकतो आपण असे. या ठिकाणी 12 महिने पाणी असतं टाक्यामध्ये, वरून असं पाणी येण्याची सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लेणी खोदण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ही एक आणि लेणी आहे, हे पाहू शकतो या ठिकाणी नक्षीकाम. आता आपण आत जाऊन मंदिरात पाहणार आहोत. रूम आहे. या ठिकाणी वर येण्यासाठी व्यवस्थित असा जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत, पाहू शकतो आपण. व खालील भाग पाहिला तर या ठिकाणी खूप लांबवरचा परिसर पाहायला भेटतो. जवळच इथून एक 10 ते 15 किलोमीटर अंतरावर जामगावच्या लेणी आहेत, त्याही पाहण्याजोग्या आहेत, त्याही आपण करणार आहोत. तर आता आपण हे सर्व पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहोत.
भगवान शिवशंकर तांडव नृत्य करताना दिसत आहे येथे. अजून आपण तिकडे एक मगर आहे जी वाटला व्हिडिओ. ही जी लेणी आहे येथे खूप शिलालेख आहेत. टाकळी ढोकेश्वर या लेणीमध्ये एकूण 6 विरगळ आहेत व अजूनही खूप शिल्प शिवशंकर नृत्य करताना एक शिल्प आहे व अजूनही खूप सगळे असे शिल्प आपल्याला दिसून येतात. व किल्ला सॉरी मंदिर खूपच चांगलं आहे, येथे तुम्ही भेट द्यावी माझी विनंती आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाही आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.